रत्नागिरी जिल्ह्यात नराधम दुर्वास पाटीलने केलेल्या सलग तीन खुनांचा थरारक उलगडा झालाय. या खुनांच्या साखळीनं पूर्ण जिल्हा हादरलाय. या रक्तरंजित प्रकरणाचा सविस्तर तपास आणि धक्कादायक माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहण्याआधी कोकणातील महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. रत्नागिरी जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी एक अंगावर काटा आणणारी घटना उघडकीस आली आहे. जयगड परिसरातील दुर्वास पाटील या नराधमानं एक दोन नव्हे तर तब्बल तीन खून केल्याचा धक्कादायक खुलासा पोलिसांच्या तपासात झालाय. या प्रकरणानं संपूर्ण जिल्हा हादरून गेला असून गणेशोत्सवाच्या मंगलमय वातावरणात रक्तरंजित घटनांच्या मालिकेने समाजमन सुन्न केलं आहे. दुर्वास पाटील या नराधमाच्या पहिला बळी ठरला तो सीताराम वीर. सीताराम वीर हे दुर्वास पाटीलच्या सायली बारमध्ये कामाला होते. कामाच्या किरकोळ वादातून दुर्वासने त्यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीमुळे त्यांचा मृत्यू झाला. मात्र मृत्यूचे खरे कारण लपवून हा प्रकार दडपून टाकला गेला. यानंतर दुर्वासच्या क्रौर्याचा दुसरा बळी ठरला राकेश जंगम. राकेशला सीताराम वीर यांच्या खुनाची माहिती होती, त्यामुळे तो दुर्वाससाठी धोका ठरत होता. राकेश जंगम याचा काटा काढण्यासाठी दुर्वास आणि निलेश भिंगारडे यांनी कट रचला. कोल्हापूरला जातो असा बहाणा करून राकेशला आंबाघाटात नेण्यात आलं आणि तेथे त्याची निर्दयी हत्या करण्यात आली. मृतदेह आंबाघाटातील जंगलात फेकून देण्यात आला. सहा जून दोन हजार चोवीस रोजी राकेश बेपत्ता झाल्याची घरच्यांनी तक्रार दिली. त्याचा शोध लागला नव्हता, पण अखेर पोलीस तपासात या खुनाचेही बिंग फुटलं. तिसरा खून झाला तो भक्ती मयेकरचा. दुर्वासने तिला आपल्या बारमध्ये बोलवलं. आधीच आखलेल्या कटाप्रमाणे तिचा गळा आवळून खून करण्यात आला. मृतदेह आंबाघाटात नेऊन टाकण्यात आला, जिथे तो दहा दिवसांहून अधिक काळ कुजत पडून राहिला. भक्ती गर्भवती असल्याने तिच्या पोटातील निष्पाप बाळाचाही या खुनात बळी गेला. या घटनेने संपूर्ण जिल्हा सुन्न झाला. भक्तीच्या भावाने दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू केला. संशयाची सुई थेट दुर्वास पाटीलवर गेली आणि त्याला शहर पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर त्याने एकामागून एक खुनांची कबुली दिली. यामध्ये सीताराम वीर, राकेश जंगम आणि Bhakti Mayekar अशा एकूण तिघांचा खून केल्याचा धक्कादायक सत्य समोर आलं. या प्रकरणी जयगड पोलिसांनी दुर्वास पाटीलसह त्याचे साथीदार विश्वास पवार आणि मृत राकेश जंगम याच्यावर पोलिसांनी खुनाचे गुन्हे दाखल केले आहेत. गणेशोत्सवाच्या आनंदमयी वातावरणात घडलेल्या या अमानुष घटनांनी संपूर्ण जिल्हा हादरला आहे. एकाच नराधमाने केलेल्या या सलग खुनांनी समाजमन संतप्त झालंय. आता या घटनांवरून सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. Bureau report, twenty four news, Ratnagiri.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.